सकाळचे 9:30 वाजलेले, 11 वाजलेले आहे आणि आम्ही कोण्या गावची चाललेले आहे. सकाळचे 9:30 वाजलेले आहे आणि आम्ही निघालेलो भटक्याची पंढरी समजल्या जाणाऱ्या हरिश्चंद्रगडाच्या दिशेने. तर आता राजूर एक 5-6 किलोमीटर आलेला आहे आणि तिथून मग आम्हाला पाचनाई या बेस विलेजला जायचं आहे. तर राम राम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge
आणि मी पूजा घाडगे.
पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर आम्हाला सकाळी 6 वाजता निघायचं होतं, आतापर्यंत आम्ही पोहोचलो असतो, पण एका व्यक्तीमुळे आम्हाला उशीर झाला आहे.
ती मी आहे.
तर आम्हाला 6चे 7 वाजलेले आहे आणि आता काही बोलू पण नाही शकत, नाही तर संध्याकाळी जेवायचे वांदे होतात. आणि खरंच दुसऱ्याचे लेकरं सांभाळणं म्हणजे खूप कठीण काम आहे. बालिशपणा काही चाललेला नाही आहे, कधी मोठी होईल देव जाणे. घरच्यांनी कोण्या लेकरासोबत लग्न करून दिलेलं आहे देव जाणे. तर चला, इथून अर्धा ते पाऊण तास लागणार आहे. तर तुम्ही सिनिक व्ह्यू एन्जॉय करा आणि आम्ही पोहोचतो पाचनाई गावाला. मॅडम आताच थकलेल्या आहे, माहीत नाही अंजनेरीसारखा सीन पुन्हा रिक्रिएट होतो का. तर चला जाऊया. तर राजूरला पोहोचलेलो आम्ही आणि पेटपूजा करायची आहे. तर आधी पेटपूजा करू आणि मग पुढची वाटचाल करू आपण. तर मला हरिश्चंद्र गडाकडे जायसाठी जो रस्ता आहे तो इथनं आहे, इथनं आतमध्ये जावं लागतंय. तर त्याआधी आपण नाश्ता करू. इथे एक हॉटेल पृथ्वीराज आहे, जेव्हा कधी मी इकडे येतो तर मी तिथे थांबतो, नाश्ता करतो. तर आजही तिथे थांबूया. तर हे आहे ते हॉटेल, हॉटेल पृथ्वीराज.
आंध्रे बा लवकर, भूक लागली मला.
काय
हा व्हिडिओ बनवत येतो.
नाही, मी फक्त सांगतोय की माझी बायको किती आदिवासी आहे.
कसला आदिवासी पण आला त्यात आता.
एवढं सकाळी सकाळी तुला एवढी भूक लागली?
म्हणजे उपवास होता 2 दिवसापासून.
काल दुपारी जेवण केलं,
कसलं जेवण, ते भातच खाल्ला एवढूसा.
संध्याकाळी पराठे, चिली पनीर,
झालं. आता आम्ही वाट बघतोय नाश्त्याची आणि आम्ही काय ऑर्डर केलंय? मसाला डोसा.
मसाला डोसाचा ऑर्डर केला. तर आता आम्ही नाश्ता करतो, कारण की मला पण भूक लागलेली आहे आणि
आणि मला तर खूप वेळच लागली.
गाडी चालवून चालवून मॅडम थकलेलं आहे. मला काय, मला मागेच बसायचं असते ना.
तेच तर.
हो ना, हां, अवघड आहे.
भूक लागण्याचा आणि गाडी चालवण्याचा काय संबंध आहे?
एनर्जी एनर्जी कोणाला जास्त लागली?
एनर्जी म्हणजे काय? बसायला एनर्जी लागते मग.
तू जिथे तिथे भांडत नको जाऊ बरं माझ्यासोबत, गरीब लेकरू आहे मी. बॉटल. सो नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहो पुढच्या प्रवासाच्या दिशेने. काढ, चल काढ काढ.
तुम्ही मला चॅलेंज नका करू, थांबा.
तुम्ही मला, तू ग्लास तोडशील ना तर हेल्मेट तोडशील. एवढं 5000चं माझं पूर्ण फसवून ठेवलं, ऐकत पण नाही.
थांबा.
2 मिनटं थांब, खरंच ना.
आता तुम्ही मला गाववालेच म्हटलं तर मग का बरं तुम्हीच तोडलं ते?
काय तोडलं मी?
हे
म्हणजे मीच घेऊन देऊ आणि मीच तोडू.
नाही तर.
माझी माय इथे भेटली. <laughs> मजा केली यार, अशी रागात नको बघू.
ठीक आहे, नाही भेटत मला. कशाला उपास तापास करू मी, काही घेणं देणं नाही.
आजी, हे ऐकत नाही माझी बायको, सांग ना समजावून. खरंच ऐकत नाही. हा, कामं पण करत नाही घरचे.
ऐकली नसती तर गाडीवर बसली नसती.
जबरदस्ती बसवून आणलं.
आता थोडं माग पळून गेली असती.
भांडे घासायला लावते.
पावती करावं लागेल.
हो, कितीची?
पर पर्सन 30, गाडीचे 100, नाही 25, सॉरी.
तेच म्हटलं.
फोर व्हीलर 85 होते तुम्हाला.
ठीक आहे ना, देतो. किती किलोमीटर आहे दादा इथून?
अजून 8 किलोमीटर पुढे.
बस. आज गर्दी नाही वाटते.
नाही, गर्दी नाही.
तर इथे यासाठी आपल्याला लागते पावती, ज्यात फोर व्हीलरचे 100 आहे, टू व्हीलरचे 25 आणि प्रति व्यक्ती 30 रुपये. तर टोटल आमचे 85 रुपये घेतले यांनी. आणि इथून आता 8 किलोमीटर जायचं आहे. तर 11:30 वाजलेले आहे आणि आम्ही पोचलेलो आहोत हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचनई या गावात. आणि आता पुढून इथून ट्रेक चालू होणार आहे. तर मॅडम, हाऊस the जोश? मॅडम आधीच थकलेला आहे आमच्या.
ये.
आता ये 15 मिनिटांनी बघू आता हिला आपण. तर
खाली
कशाला ती म्हातारी बाई बिना काडीची गेली आणि तुला काडी लागतीये?
वाटलं तर पाहिजे ट्रेकिंगला आलो म्हणून.
काही गरज नाही. अवघड आहे, सुरुवातच नाही झाली आणि वाटायला पाहिजे, असं झालं पाहिजे आणि तसं झालं पाहिजे, मॅडमचं चालू होऊन जाते. सो टॉपला जायला जवळपास 2 ते 2.5 तास लागतात. आपण 3 तास पकडूया आणि खाली उतरायला 2 तास तर कंपल्सरी आहे.
तर इथे हरिश्चंद्रगड विषयी माहिती दिलेली आहे.
तुम्ही जास्त
किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्ग, किल्ल्याची उंची 1424 मीटर आणि जी डोंगर रांग आहे ती माळशेज, जे की मुंबईला आणि नगरला डिवाईड करते माळशेज घाट, ती वाली आहे. तर इथे तुम्हाला काही वाचायचं असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकता.
सह्याद्री पर्वत रांगेत घाट माथ्यावर हरिश्चंद्रगड आहे. सह्याद्रीतील काही अतिउंच शिखरे याच प्रदेशात येतात.
हां,
शिवमंदिर, तारामती आणि बालेकिल्ला व विस्तीर्ण पठार असा
ही आता जेवढी एनर्जेटिक दिसत आहे ना, हिला आपण 10 मिनिटांनी बघूया.
मिळून हरिश्चंद्रगड आहे. मी ऑलरेडी डाऊन झालेली आहे, तर आता दाखवू नाही शकत.
आणि इथूनच आलो आम्ही, खालून इथपर्यंत आलोय.
10 मिनिटही नाही झालेली
हां
आहे. आता मी वीक तर काय करणार?
हां, बोलायला कशी कैची सारखी चालते जीभ.
जिभेलाच जोर दिला देवाने, बाकी जाती नाही दिला.
माझी माय बिचारी इथून 2 तासात मला वरती घेऊन गेली होती.
माझी आई असली असती तर मलाही नेलं असतं.
माझी आई कुठे जाणार नाही.
आई मध्ये पावर असते ती. आई झालं मी माझ्या लेकराला.
तू स्वतःच जा, मग तू लेकराला घेऊन जा. जाशील का? आधी स्वतःच चढ. चांगल्या काळात गोरे दिसले पाहिजे ते का फिल्टर एकदम नाही. आम्ही अमरावती जाऊ, नाशिकला राहतो.
कापाय घ्यायचं का तुम्हाला?
खाता तुम्ही?
नाही कोणी दिलं का घेऊन घ्यायचं.
मग तुम्हीच
200 रुपये किलो आहे शेप.
त्यांनीच म्हटलं लाजायचं नाही.
हा,
आता उचलला नाही, आता उचलाच लागणार.
तिला इथपर्यंत आणलं तेच खूप झालं. 5 पायऱ्या पुढे उचलायच्या.
मैत्रिणींना कंबर खोचून उठा ग, जो घेणार नाही त्याला धरून कुठा ग.
आणि या मावशीच्या घरवाले आले नाही तरी असं चालू आहे. पूजा, आता माझं काही खरं नाही, तुला उचलून न्यावं लागते, नाही तर एवढी नारी शक्ती मला कुठं आता.
तर 30% कंप्लीट झालेला आहे आमचा ट्रेक आणि आता पुढे 70% बाकी राहिलेला आहे. आणि नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील मोंढे गावचे काही लोक भेटलेले आहे, ज्यांच्यासोबत आम्ही आता ट्रेक करतोय. धमाल मजा मस्ती चालू आहे. तर तुम्हाला एक आश्चर्यचकित करणारी एक गोष्ट सांगतो. या दोन ज्या आजी दिसत आहे, दिसायला बहिणी बहिणी दिसतात, पण या दोघी मायलेकी आहेत. या आजीची ही आई आहे, म्हणजे पणजी म्हणता येईल. आणि दोघी त्याच उत्साहात, त्याच जोमात आहे, जसं काही तरुण आहेत. आम्हाला मागे टाकत आहे. आणि खरंच त्यांच्याकडे बघितल्यावर वाटत नाही त्या दोघी मायलेकी आहेत म्हणून.
आम्हाला शेती करायला लागायची भाताची.
नाही आहे.
संतूर साबण वापरते आजी? हा, संतूर साबण वापरते, फेअर अँड लवली, डेटॉल.
नाही, ते डेटॉल वापरतो. डेटॉल सुरक्षा.
आणि आमची म्हातारी
चालते ना मी. चालू राहिले ते आपण चालते.
रेनकोट लागते, रेनकोट
तुम्ही
उघडा माझा रेनकोट. तर प्रवासाचा टप्पा अर्ध्यावरी आलेला आहे आमचा, म्हणजेच 50% आमचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे.
आले ना.
आणि आज मॅडम अजिबात थकल्या नाही, कारण की त्यांना बूस्टरच तसं भेटलेलं आहे. तर आज ही थकली नाही, कारण की तिला जे बूस्टर भेटलं आहे ते नऊवारी साडी नेसून असलेल्या मैत्रिणींकडून मिळालेलं आहे.
आजी पणजी म्हणता येईल आणि पूर्ण गँगच आहे आमच्यासोबत आज. तर 1 वाजून गेलेला आहे. 11:30 वाजता आम्ही चढायला सुरुवात केली होती आणि 1.5 तासात आम्ही वरती पोहोचलेलो आहोत. आणि आज खरंच मॅडमनी बऱ्या प्रकारे साथ दिली आहे आणि खरंच गर्दी नाही, असं ऑड डेला यावं लागतं. आज गुरुवार आहे आणि काल ठरवलं की जायचं उद्या आणि आज आलो आणि सर्वीकडे छान असं धुकं पसरलेलं आहे. आणि समोर आहे हरिश्चंद्राचं मंदिर, जे की दिसत नाही आहे आता धुक्यामुळे. आपण जवळ जाऊ आणि मग दर्शन घेऊ. तर तर हरिश्चंद्राचं दर्शन घेऊन आता जे या गडावरील मुख्य आकर्षण आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर इथे 4 स्तंभ होते, ज्यापैकी 3 स्तंभ तुटलेले आहे आणि ते 4 स्तंभ 4 युगाचं प्रतीक होते. तर सतयुग, द्वापरयुग, त्रेतायुग, आता मला माहीत नाही सिक्वेन्स चुकला असेल, हे होऊन गेलेले आहेत. तर त्यामुळे ते 3 खांब तुटलेले आहेत आणि आता कलयुग बाकी आहे आणि तो एक चौथा खांब बाकी आहे. तर एका खांबावर ते मंदिर आहे महादेवाचं आणि असं म्हणतात की जेव्हा पृथ्वीचा सर्वनाश होईल तेव्हा तो पण खांब तुटेल, म्हणजेच जेव्हा तो खांब तुटेल त्या दिवशी या पृथ्वीचा सर्वनाश होईल. ओम नमः पार्वती पते हर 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 हर. तर कोकणकडा जायचं आम्ही कॅन्सल केलेलं आहे, कारण की गडावर भयान शांतता आहे, कोणीच नाही आहे आणि 2 वाजून गेलेले आहेत आणि एकटं दुकटं जाण्यामध्ये काही शहाणपणा नाही आहे. तर आता मी प्लॅन केला आहे की या गडावर जेवढ्या गुफा खोदलेल्या आहेत, म्हणजे कोरलेल्या आहेत, त्या बघायच्या आणि वापस परतीचा प्रवास चालू करायचा आणि नंतर कधी डिसेंबरमध्ये येऊ. तसं पण आता कोकणकडाला जाऊन कोकणकडा काही दिसणार नाही, कारण की धुकं खूप आहे. तर रिस्क पण नाही घ्यायची आणि शहाणपणा पण नाही करायचा. तर आमच्या पाठीमागे आहेत गुफा आणि फार पूर्वी लोक इथे राहायचे आणि इथे पाण्याच्या टाक्या सर्व गोष्टी आहेत आणि छान असा धबधबा कोसळतोय खाली. तर वेळ किती झाली माहीत नाही, आम्ही आलोय खाली, पायथ्याशी आलेलो आहोत आणि आता नाशिकच्या दिशेने आम्हाला निघायचं आहे. मॅडम थकलेला आहे, मी सुद्धा थोडा थकलेलो आहो. आता लागली आम्हाला भूक. तर इथून सुरुवात केली, <clears throat> तर इथून आम्ही सुरुवात केली होती आणि आता खाली वापस आलेलो आहोत. ग्राम परिस्थितीची विकास समिती पाचनाई हरिश्चंद्रगड. तर इथून सुरुवात होते, 2 ते 2.25 तास लागतात आणि उतरायला 1.5 तास पुरेसे आहे. तर असा आमचा हा ट्रेक होता. तर चला आता जाऊया घरी परत.
त्याआधी जेवण करूया, कारण की खूप भूक लागलेली आहे. आम्ही नाश्ता करून म्हणजे नाश्ता केला होता मधात. त्यानंतर आम्हाला जो ग्रुप भेटला होता वरती जाताना, त्यांनी आम्हाला सेब, केळी हे सर्व काही दिलं, आम्ही ते खाल्लं. आणि आम्ही सोबत जे पॅकेट्स आणले होते ते तसेच आहे. तर आता इथे गाडी पार्क केली होती, ज्याचे 30 रुपये आमच्याकडून घेतले जाणार आहे. तर तिथेच बघूया जेवायला काही भेटते का, जेवण करू आणि निघूया. तर आम्ही इथं बाईक पार्क केली होती आणि इथून जवळच स्टार्ट पॉईंट आहे आणि इथं बाईक ठेवली होती. 30 रुपये घेतले आमच्याकडून. तर असा होता आजचा व्हिडिओ. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज.